Otitis Media किंवा Ear Infection म्हणजे कानाच्या मधल्या भागाचा संसर्ग. कानाचे तीन भाग, आउटर इयर जे आपल्याला दिसतंय, त्यानंतर मिडल इयर आणि इनर इयर. बाहेरून पाहिलं तर कानाच्या पडद्यामागे मिडल इयर असतं. तो भाग जेव्हा बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे सुजतो त्याला Otitis Media असं म्हणतात आणि हा लहान मुलांमध्ये जास्त दिसतो. आता याची लक्षणं काय? तर कान दुखणे, एक किंवा दोन्ही दुखू शकतात. ऐकण्यास त्रास किंवा कमी ऐकायला येतं, लहान मुलं रडतात किंवा कान ओढतात आणि ताप येतो. कधीकधी पडदा फुटून कानातून पू किंवा पाणी येऊ शकतं. तर याची कारणं काय? सर्दी, घसा किंवा नाकाचा संसर्ग, कारण की नाक, कान, घसा आतमध्ये सगळं कनेक्टेड आहे. इतर कारणं म्हणजे ॲलर्जी किंवा लहान मुलांमध्ये कानातून घशामध्ये जोडलेली नलिका, मुलांमध्ये त्याचा आकार छोटा असतो आणि त्यामुळे संसर्ग लगेच होतो. झालं तर काय करायचं? डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण की कधीकधी अँटीबायोटिक्स आणि पेन किलर्स घ्यावे लागतात. कानामध्ये काहीही टाकू नका. गरम पाण्याच्या पट्टीने थोडासा आराम मिळू शकतो. वारंवार जर संसर्ग होत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला खूप महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण की याच्यामुळे लहान मुलांच्या ऐकण्याच्या क्षमतेवरती परिणाम होऊ शकतो.